मागच्या आठ ते दहा दिवसापासून सगळीकडे अतिवृष्टी सुरू होती. परिणामी जायकवाडी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू झाली व जायकवाडी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आला. परिणामी जे जायकवाडीच्या जायकवाडी धरणाच्या लगतचे जे गाव आहे त्यांच्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली व पैठण शहरातही मोठ्या प्रमाणात पाणी शिरले. परिणामी अनेक व्यापाऱ्यांचे नुकसान झाले, अनेक गोरगरिबांच्या घरात पाणी घुसले आणि यामुळे शेतकऱ्यांच्या फळबागांचे, पिकांचे तसेच गरिबांच्या घराचे आणि व्यापाऱ्यांचे मोठे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मात्र आता एक एक गोष्ट समोर येत आहे, ती म्हणजे हा जो पूर होता हा नैसर्गिक नव्हता, तर हा मानवनिर्मित आणि प्रशासन निर्मित होता असा आरोप पैठणचे माजी नगराध्यक्ष तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते दत्ताभाऊ गोर्डे यांनी केलेला आहे. आणि या संबंधी बोलण्यासाठी स्वतः दत्ताभाऊ गोर्डे हे आपल्या सोबत आहेत. दत्ताभाऊ, तुम्ही हा जो पूर आला होता हा प्रशासन निर्मित होता असा आरोप केलेला आहे, तर असा आरोप तुम्ही का केलेला आहे?
हा आरोप करण्याचा कारण म्हणजे सव्वीस पंचवीस सप्टेंबरला भारतीय हवामान खात्याने स्पष्टपणे इशारा दिला होता, नाशिक, नाशिक घाट, त्र्यंबकेश्वर, संभाजीनगर जिल्हा व अहिल्यानगर जिल्हा हे जे कॅचमेंटमधले जायकवाडीच्या कॅचमेंटमधले जिल्हे आहेत, या जिल्ह्यामध्ये सत्तावीस तारखेपासून ते एकोणतीस तारखेपर्यंत हा अतिवृष्टीचा इशारा दिला होता. निव्वळ मुसळधार पाऊस नव्हे तर अतिमुसळधार पाऊस होणार आहे असा स्पष्ट आदेश कोणी दिला होता? हवामान खात्याने दिला होता.
बर.
आणि हवामान खात्याने हा आदेश दिल्यानंतर आपल्या नाथसागरामध्ये अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव टक्के पाणी साठवण क्षमता झालेली होती.
बर.
मग हवामान खात्याने पंचवीस तारखेला आदेश दिल्यानंतर सव्वीस सत्तावीस सत्तावीस तारखेला आपल्या जायकवाडीमधील पाणी हे कमी करणं प्रशासनाचं काम होतं.
म्हणजे जाय म्हणजे प्रशासनाने पाण्यासाठी स्पेस तयार करायला पाहिजे होतं,
पॉकेट तयार करायला पाहिजे होतं. याचं उदाहरण तुम्हाला सांगतो, आपल्या गोदावरी नदीवरच खाली विष्णुपुरी धरण आहे नांदेड.
बरोबर.
ना ते विष्णुपुरी धरण नाशिक पासून पाचशे साडेपाचशे सहाशे किलोमीटर आहे.
बरोबर.
नाशिकच्या पाण्याचा अंदाज विष्णुपुरी धरणातल्या प्रशासनाने घेतला. त्यांनी सव्वीस तारखेला त्यांच्या धरण क्षेत्रातून एक लाख बावीस हजार सहाशे दहा क्युसेस विसर्ग केला.
बर.
त्याच उलट आपल्या धरण आपण दोनशे ते अडीचशे किलोमीटरवर आहे नाशिक पासून.
बर.
आपल्या धरण क्षेत्रातील प्रशासनाने सव्वीस तारखेला सत्तेचाळीस हजार एकशे साठ विसर्ग केला, सत्तावीस तारखेला सहासष्ट हजार विसर्ग केला. सव्वीस आणि सत्तावीस तारखेला जर एक ते दीड लाख पाणी आपल्या प्रशासनाने जर सोडलं असतं तर अठ्ठावीस तारखेला तीन लाख पाणी सोडण्याची वेळ प्रशासनावर आली नसती.
आणि दोन लाखाच्या वरती जेव्हा विसर्ग होतो त्यानंतरच शेतकऱ्याच्या शेतात पाणी जातं, पैठण शहरात व्यापाऱ्याच्या दुकानात पाणी जातं. त्यामुळं दोन लाखच्या वरती विसर्ग जाणार नाही हे पूर नियंत्रण कायद्यानुसार या जलसंपदा खात्याच्या प्रशासनाला माहीत असून सुद्धा यांनी सव्वीस आणि सत्तावीस मध्ये झोपेचा सोंग घेतला,
म्हणजे आपलं आपल्याला सांगायचं आहे का नाशिक पासून सहाशे किलोमीटर दूर असलेल्या विष्णुपूर धरणाने धरण प्रशासनाने दखल घेतली आणि आपला जो जायकवाडी प्रशासक प्रशासन आहे, धरण प्रशासन हा गाफील राहिला असा आपला आरोप आहे का?
त्याची दखल घेतली. हा सरळ सरळ आरोप आहे ना. आणि ते दिसतंय ना, कागदोपत्री दिसतंय, एक बावीस ते सोडताय, तुम्ही चाळीस हजार सोडताय, तुमचं धरण अठ्ठ्याण्णव टक्के भरलेलं आहे. तुमचा कायदा तर तसा धरण हे पंच्याऐंशी टक्केच भरावं, कारण मागे सुद्धा ज्या जमिनी संपादित न झालेल्या जमिनीत सुद्धा तुमचं पंच्याऐंशी टक्क्यानंतर अनेक वर्षानुवर्ष शेतकऱ्याच्या शेतात पाणी जातं. तुम्ही आज जरी नियम शंभर टक्क्याचा केला असला तरी सुद्धा तुम्ही जमिनी संपादित केल्याच नाही.
बरं, पंच्याऐंशी टक्क्याचा आपण नंतर बोलू भाऊ. आता प्रशासन गाफील राहिलं, हे जे जलसंपदा विभाग गाफील राहिलं, त्यांनी स्पेस तयार केला आणि म्हणजे हवामान खात्याचे एवढी मोठी वॉर्निंग असताना यामागचं काय कारण आहे?
या मागचं कारण म्हणजे मला तरी असं वाटतं की यांना ज्या वाळूज एम I D C मध्ये अनेक आपल्या संभाजीनगरमधल्या एम I D C मध्ये दारूच्या फॅक्टरीला जास्त पाणी लागत आणि ह्या पाण्यासाठी हे पाणी दाबून धरू राहिले आणि हे दाबून पाणी धरल्यामुळं हजारो हेक्टर शेती जमीन पाण्याखाली गेली ना. आता शेतकरी करून करून काय करू शकतो बिचारा, तर आमच्या सारख्याला आमच्या सारख्याला बोलू शकतो तो शेतकरी, काय कोणाला गळा थोडी धरू शकतो.
म्हणजे कंपन्यांसाठी प्रशासनाने, जलसंपदा विभागाने हजारो नागरिकांचे जीव धोक्यात घातले समजा एक प्रकार.
धोक्यात घातले, पिकं वायाला गेले. आज दिवाळी दसऱ्याचा सण आहे, अहो शेतकऱ्याच्या वावरात काहीच तिकडे शेतकऱ्याच्या शेतामध्ये अक्षरशः काहीच राहिलं नाही, आता शेतात जायचं काम नाही राहिलं. झाला प्रश्न पैठणच्या व्यापारी माल सगळा काढायचा, आता परत चार पाच सहा अतिवृष्टीचा इशारा आहे, म्हणजे त्यांचे धंदे दसरा दिवाळी सणाचं सगळे वाटोळं झालेलं आहे. त्यामुळं माझा स्पष्ट आरोप आहे की यांनी पूर नियंत्रण कायदा जर पाळला असता तर ही वेळ आपल्यावर आली नसती.
बरं, जो पंच हा
बरं, ही वेळ एक वेळेस नाही ना, दोन हजार सहा ला हीच परिस्थिती, आज दोन हजार पंचवीस आहे तरी हीच परिस्थिती. म्हणजे यांना सगळे निर्देश असताना सुद्धा हे चुका करताय आणि जनता ही भरडल्या जाते. आणि आता तुम्ही पाकिट देऊन काय उपयोग आहे? एखाद्याचं घरच उद्ध्वस्त झालं त्याला पाच किलो गहू देऊ राहिले आणि पाच किलो तांदूळ देऊ राहिले, काय फायदा त्याचा?
बरं, तुम्ही जे पंच्याऐंशी टक्क्याचं जे सांगितलं, धरणात पंच्याऐंशी टक्केच पाणीसाठा करायला पाहिजे, हा काय विषय हा जरा आपण शेतकऱ्यांना पण समजून सांगा.
हे बघा, ज्यावेळेस आपली धरण निर्मिती झाली त्यावेळेस धरण निर्मिती होत असताना पंच्याऐंशी टक्के धरण भरल्यानंतर जेवढी जमीन लागती पंच्याऐंशी टक्के धरण क्षमतेला, तेवढीच जमीन आज रोजी शेतकऱ्यांची संपादित करण्यात आलेली किंवा चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरला.
बर
त्यानंतर तुम्ही जरी कायदा बदलला असेल, बदलला तर नाही आहे, परंतु जरी बदलला असेल तरी आज तुम्ही पंच्याऐंशी टक्क्याच्या वरती जे धरण क्षेत्र आहे, की जे शेतकरी आहे, जे संपादित जमीन नाही झालेल्या त्या जमिनीमध्ये ज्या ज्या वेळेस तुमचं धरण पंच्याऐंशी टक्क्याच्या वरती जाईल त्या त्या वेळेस त्या शेतकऱ्यांचं नुकसान होतं.
बर
मग त्या शेतकऱ्यांनी जायचं कुठं? एक तर त्यांची जमीन संपादित करा, नाही तर प्रत्येक वेळेस धरण भरल्यानंतर त्यांचं जे नुकसान होतं त्या नुकसानाचं जेवढा शंभर टक्के मोबदला त्यांना द्या.
बरं, आता जलसंपदा विभागानं तर नियमांचं उल्लंघन केलेलं आहे, लोकांच्या शेतात पाणी घुसलेलं आहे, घरात घुसलेलं आहे, दुकानात घुसलेलं आहे. मग आता यानंतर आपली काय भूमिका राहणार आहे?
नाही, हे बघा, आम्ही एक विरोधी पक्ष म्हणून या ठिकाणी याची चौकशी, सखोल चौकशी झाली पाहिजे. याचे एक आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये निवेदन देणार आहोत. दुसरं, या लोकांवर डायरेक्ट मनुष्यवधाचे गुन्हे दाखल केले पाहिजे या प्रशासनावर, कारण हे प्रशासन यांना सगळ्या सूचना असून सुद्धा दरवेळेस चूक करतोय. परत लोकप्रतिनिधी पण अनेक वेळेस ती दबाला, बरेच मंत्री येऊन गेले एक दोन धरणावर आपल्या, आमदार येऊन गेले, खासदार येऊन गेले, पालकमंत्री येऊन गेले, माजी जलसंपदा मंत्री येऊन गेले.
बरोबर.
मग यांनी केलं काय? तीन लाखाची बारी का आली?
ही जी परिस्थिती निर्माण झाली याबाबत आपले जे लोकप्रतिनिधी आहे, आमदार खासदार यांना काही कल्पना नव्हती का?
यांना पण कल्पना असेल ना, पण यांनी जबाबदारी स्वीकारायची ना. हे घरात पाणी घुसल्यावर चालले पाणी करायला. अरे तुम्ही घरात पाणी घुसूच देऊ नका ना. सव्वीस आणि सत्तावीस ला काय केलं तुम्ही? सव्वीस आणि सत्तावीस ला तुम्ही का धरणावर आले नाही? धरण किती भरेले? धरण अठ्ठ्याण्णव आहे तर तुम्हाला माहिती आहे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस ला महा अतिवृष्टी होणार आहे. एवढं एवढं हे बघा, एक लाख पाणी एक तासाला जर आलं तर एक टक्का धरण भरतो.
बरोबर.
हे मला माहिती आहे, मग त्यांना माहित आहे का नाही प्रशासनाला?
सगळं
मला कळतं एक लाख पाणी जर एक ताशी आलं तर एक टक्का धरण भरतो. मग तुम्हाला सांगितलं, पंजाब डख सारख्या हवामान तज्ञांनी सांगितलं, तुमच्या भारतीय हवामान खात्याने सांगितलं तर एवढ्या लाख पाणी तुमच्या धरणात येणार आहे. मग तुम्ही ते सव्वीसला आणि सत्तावीसला जर त्याचं नियोजन केलं असतं तर ही परिस्थिती उद्भवलीच नसती आज.
बरं, आता या महिन्यातल्या पहिल्या आठवड्यात पण अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे हवामान खात्याच्या वतीनं. मग आता व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे?
आता हे बघा, तुम्ही हा प्रश्न बरोबर केला. आता परत हवामान खात्याने काय सांगितलं, चार पाच सहा ला अतिवृष्टी होणार आहे.
अतिवृष्टी. बर
मग अजून तरी जागी आहे का तुमचं प्रशासन? आता धरण सत्त्याण्णव आहे,
बरोबर
सध्या धरण सत्त्याण्णव टक्के. मग आज बी तुम्हाला कळायला तयार नाही का सत्त्याण्णव टक्के धरण आज काय आहे? चार पाच सहा ला अतिवृष्टी होणार आहे ना, तरी तुम्ही सत्त्याण्णव टक्के धरण का ठेवता?
बरोबर.
तुम्ही नव्वद आणा ना त्याला. म्हणजे अशी परिस्थिती आपल्या प्रशासनाची आहे. एवढ्या मोठ्या चुका झाल्या तरी प्रशासन आजही सुधारा. आता विसर्ग किती आहे?
काहीतरी वीस हजार पंधरा हजार हा नऊ हजार विसर्ग आहे.
वीस वीस नऊ
धरण किती आहे? सत्त्याण्णव पॉईंट काहीतरी धरण आहे.
आणि अतिवृष्टीचा इशारा आहे.
आणि अतिवृष्टी चार, आज किती तारीख आहे? एक का दोन आहे ना?
एक तारीख आहे आज.
एक तारीख आहे. म्हणजे तुम्हाला अतिवृष्टीचा इशारा कधी दिला? चार पाच सहा आला. मग चार पाच सहाच्या तुम्ही धरा एखाद लाख दोन लाख पाणी येणार आहे, त्यानुसार तुम्ही आज रोजी पॉकेट तयार केलं पाहिजे. तरी सुद्धा आपलं प्रशासन अजूनही झोपेचं सोंग घेतंय. त्यामुळं आम्हालाच कळायला तयार नाही, नागरिकाला तर कळायला तयार नाही चाललंय काय.
जायकवाडी धरणाचा जो विसर्ग करण्यात आला आणि या या विसर्गामुळे जी पूर परिस्थिती निर्माण झाली ही नैसर्गिक नसून प्रशासन निर्मित होती असा आरोप दत्ताभाऊ गोर्डे यांनी केलेला आहे. आणि आता परत पुढच्या आठवड्यात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे हवामान खात्याच्या वतीनं, तरी प्रशासनाने यावर योग्य उपाययोजना कराव्यात अशा असे आवाहन दत्ताभाऊ गोर्डे यांनी केलेलं आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कड, पैठण.